त्यांच्या जो हे होतं एक म्हणजे फॉर्मही त्यांच्या अपूर्ण भरलं होता आणि एक और जो फॉर्म होता त्याच्यामध्ये AB form एक राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. AB form राजकीय पक्षाकडून प्राप्त होता. आदरणीय श्री PA मंडळी, एक ईमेल प्राप्त आहे, जाऊन जरासं बघून घ्या, इमिडिएटली जाऊन बघून, DO Jalgaon वाला ईमेल. तो त्यांच्या जो राजकीय पक्षाकडून होता त्याच्यामध्ये दोन कॅन्डिडेट होते, ए आणि ब. अगर पहला कॅन्डिडेट पात्र होत असेल तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र होत आहे. तो सिन्स त्या राजकीय पक्षाचा पहिला कॅन्डिडेट अपात्र होत होता तर दुसरा कॅन्डिडेट ऑटोमॅटिकली अपात्र झाला. त्यांच्या फॉर्म वैध होता परंतु कॅन्डिडेट पहिला पात्र असल्यामुळे दुसरा अपात्र झाला. असा एकूण 20 कॅन्डिडेट उमेदवार त्यांची मंजुरी झाली. त्याच्यानंतर माघार घेण्याचा दिवस आजपर्यंत 3 वाजेपर्यंत होता. माघार घेण्याची प्रक्रियेमध्ये आदरणीय पर्यवेक्षक साहेब या आपले ऑब्झर्वर महोदय त्या ठिकाणी होते. एकूण 6 कॅन्डिडेट्स यांनी माघार घेतला. त्याचं नाव आहे प्रदीप शंकर आव्हाड, डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील, रोहित दिलीप निकम, लक्ष्मण गंगाराम पाटील, संग्राम सिंग सुरेश सूर्यवंशी ब्रॅकेटमध्ये पाटील आणि शेवटचे संजय एकनाथ माळी. असं 6 कॅन्डिडेट्सनी विहित मुदतीत आपला नामनिर्देशन पत्र माघार घेतला. त्या माघार घेतला असल्यामुळे 16 म्हणजे 20 मायनस 6 झाले 14 कॅन्डिडेट आणि आपल्या बॅलेट युनिटमध्ये असतो 16 म्हणजे जागा असतो. तो बॅलेट युनिटमध्ये 16 जागामध्ये 14 कॅन्डिडेट्स, एक नोटा आणि एक आपण कव्हर करून म्हणजे उलटून ठेवणार आहे. तो असा आपला बॅलेट युनिट राहणार आहे. तो बॅलेट युनिटमध्ये 6 आपल्याकडे कॅन्डिडेट्स म्हणजे हे राहणार आहे, 6 ये राहणार आहे म्हणजे सॉरी 14 कॅन्डिडेट, एक नोटा आणि एक कवर्ड असा आपला एक सिंगल बॅलेट युनिटमध्ये जळगाव लोकसभाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. अगदी काही वेळात आपला नमुना 7 अ च्या प्रकाशन आदरणीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्राची मान्यतांनी ते प्रकाशन होणार आहे. त्याच्या आपण ऑलरेडी पाठवलेलं आहे आणि त्या प्रकाशन झाल्यानंतर आपल्याला जो क्रम आहे ते औपचारिकरित्या आपल्याला मिळेल. ते आपल्याकडे आता मिळणार आहे काही वेळात. त्याबद्दल काही वेळात मी आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये स्पेलिंग काय लोकांनी, अच्छा नाम बदलच्या संदर्भात ऑलमोस्ट सगळे लोकांनी नाम बदलची मागणी केली होती. दुसरा एक तो पहिला मुद्दा 14 कॅन्डिडेट 6 लोकांनी माघार घेतला. दुसरा मुद्दा नाम बदलमध्ये श्री करण बाळासाहेब पाटीलनी नाम बदल त्यांच्या स्वीकारण्यात आलाय, करण बाळासाहेब पाटील डॅश पवार. ठीक आहे. दुसरा जो आहे नाम बदल होता हा नामदेव पांडुरंग कोळी, त्यांनी ॲडव्होकेट नामदेव पांडुरंग कोळी असं नाम बदल करून घेतलेला आहे. युवराज भीमराव जाधव, युवराज भीमराव सॉरी युवराज श्री युवराज भीमराव जाधव यांनी आपलं नाव बदल करून युवराज जाधव ब्रॅकेटमध्ये शंभा अप्पा संभा अप्पा हे केलेला ब्रॅकेटमध्ये आहे संभापा, ते तुम्हाला आता मिळेल काय वेळ. अब्दुल सुकार देशपांडे तसंच आहे. हां, अहमद खान युसुफ खान अहमद खान फक्त नाम केलेलं, अहमद खान युसुफ खान अहमद खान नाम केलेलं. करण संजय पवारनी फक्त करण पवार नाम केलेलं आहे. पाटील संदीप युवराज पाटील वो आहे. हां, ललित गौरीशंकर शर्मानी ललित ब्रॅकेटमध्ये बंटी शर्मा हे नाम केलेलं आहे. विजय बाबूलाल डानेज ने ॲडव्होकेट विजय बाबूलाल डानेज असा एक नाम केलेला आहे. तो असा हां नाही, ओरिजिनल जो ॲप्लिकेशन आहे, जो आपला भारत निवडणूक आयोगाच्या जो सूचना आहे याच्यामध्ये 6.13 त्याच्यामध्ये जो सूचना आहे त्याचा आपण अभ्यास केला.
करण पवार दोन नाव आहे. करण पवार एक नाव आहे.
त्याच्यामध्ये असं आहे की यदि दोन नाम सारखे असेल, जसं आयुष प्रसाद आयुष प्रसाद असेल, तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, आयुष प्रसाद ब्रॅकेटमध्ये सन ऑफ अशित मोहन प्रसाद आणि दुसरा आयुष प्रसाद दे ब्रॅकेटमध्ये त्यांच्या वडिलांचं नाव, हजबंडचं नाव, असं करके नातेवाईकांचं नाव असं आपण करतो. यदि दोनोंचं नाम अगदी सारखं असेल, या केसमध्ये दोनों कॅन्डिडेटचं नाम ओरिजिनल नाम जो होता ते वेगळं वेगळं होता. एक का नाम होता करण बालासाहेब पाटील, दुसरेचं होता करण संजय पवार. हे म्हणजे टोटल करण फक्त कॉमन होता, बालासाहेब पाटील संजय पवार हे 3 3 6 अक्षरीमध्ये 4 अक्षर वेगळं होते. ज्यावेळेस दोनोंचं नाम मंजूर आपण यदि आपण मंजूर करतोय तो करण बालासाहेब पाटील पवार असं नाम होतोय आणि करण पवार होतोय. तो 1 2 3 4, एक तर 4 अक्षरी आहे, दुसऱ्याचं 2 अक्षरी आहे. तो या एक गोष्टीमध्ये मेजर फरक आहे. आणि 2 अक्षर अगर सेम असेल आणि म्हणजे 4 + 2 6 मध्ये फक्त म्हणजे एवढा अक्षर म्हणजे त्यांच्या नामची सिक्वेन्स वगैरे बदल आहे. तर याच्यामध्ये भारत निवडणूक आयोगाचे गाईडलाईन्स प्रमाणे अभ्यास पण केला, याच्यावर आपण ऑब्जेक्शन पण विचारलं, दोनोंनी एकमेकांबद्दल ऑब्जेक्शन घेतलं, ठीक आहे. परंतु शेवटी ज्यावेळी यांना नियम सांगितलं, दोनोंनी ऑब्जेक्शन म्हणजे त्यांनी हा ऑब्जेक्शनवर ते ग्रहत बसले नाही आणि त्या ऑब्जेक्शन गेलं. करण जो करण संजय पवार जो आहे, करण पवार ज्यांचं नाव शेवटी होणार आहे बॅलेट पेपरवर, त्यांच्या जो ते स्वतः उपस्थित नाही होते, त्यांच्या वतीने एक कोई व्यक्ती होते उपस्थित, म्हणजे त्यांचे सूचक उपस्थित होते, तर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. ओके, आता तिसरा जो शेवटचा विषय, उसके बाद रावेरबद्दल आपण बोलू. तिसरा जो विषय सिम्बल अलॉटमेंटच्या संदर्भात, सगळे कॅन्डिडेटनी माघार वगारमुळे, माघार अगर नाही घेतलं असतं तर 5 डिस्प्यूट आपल्या समोर होते, ठीक आहे, 5 कॅन्डिडेटच्या संदर्भात डिस्प्यूट होते, परंतु लोकांनी माघार घेतला, यामुळे सगळ्यांना त्यांच्या पहिला प्रेफरन्स मिळालेला. त्याचे राजकीय पक्षाचे असेल तर त्यांचे राजकीय पक्ष मिळालेला आहे आणि अदरवाईज जो काय असेल त्यांनी सगळ्यांना पहिला प्रेफरन्स जळगावमध्ये मिळालेला आहे. तो डिस्प्यूट काय नाही होता, ठीक आहे. आता मी रावेरची विनंती करतो की आपण बोला.
रावेरमध्ये एकूण सुरुवातीला 29 उमेदवार होते, त्यापैकी 5 उमेदवारांनी माघार घेतली, त्याच्यामुळं 24 उमेदवार निवडणूक लढवणारे शिल्लक राहिलेले आहेत आणि एक नोटा. अशा रीतीनं बॅलेट पेपर आता 25 लोकांचा राहील आणि 2 BU लागतील. जळगावमध्ये एक लागत असेल तर रावेरमध्ये 2 BUवर मतदान होणार आहे. त्याच्यामुळं 25 उमेदवार, 24 उमेदवार प्लस एक नोटा अशा रीतीनं 25 बटन जे आहेत BUवरचे ते ओपन राहतील. दुसरं 5 लोकांनी उमेदवारी परत घेतलेली आहे, त्यांचे नावं आम्ही पब्लिश केलेले आहे. सिम्बॉल अलॉटमेंटमध्ये आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडं पहिल्या प्रिफरन्सला 3 व्यक्तींनी बॅट मागितलं होतं, त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये लॉट काढावं लागले आणि लॉट काढून मग आम्ही ज्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्यांना बॅट हे चिन्ह दिलेलं आहे आणि इतर व्यक्तींच्या बाबतीत, उमेदवारांच्या बाबतीत आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरन्सप्रमाणे किंवा ROच्या प्रिफरन्सप्रमाणे आम्ही त्यांना चिन्ह वाटप करून दिलेलं आहे. नाव बदलामध्ये फक्त 2 आम्ही मान्य केलेलं आहे. एक आहे इंजिनियर, त्यांनी सुरुवातीला लिहिण्यासाठी अर्ज दिला होता आणि दुसरे आहेत शेवटी एक सर लिहिण्यासाठी अर्ज दिला होता, त्या दोघांचं मान्य केलेलं आहे. अदरवाईज बाकीचे 2 लोकांचे अर्ज होते ते आम्ही रिजेक्ट केलेलं आहे, कारण त्यांनी त्याच्यामध्ये 108 वगैरे काहीतरी ॲड करा असं लिहिलेलं होतं, त्याच्यामुळे ते काही पॉप्युलरली नोन नाव नाही असं गृहीत धरून आम्ही ते काही मान्य केलेलं नाही. अशा रीतीने एकूण 24 उमेदवार प्लस एक नोटा आणि 2 BU रावेरसाठी लागतील.
अच्छा, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. जळगावच्या संदर्भात दोन गोष्टी मला आपल्याला निदर्शनात आणायच्या. एक, मी नाम वाचताना एक नाम विसरलो जो मला बोलायला पाहिजे होता. नाम बदलमध्ये ईश्वर दयाराम मोरे, त्यांनी नाम बदलून एक हवालदार ईश्वर दयाराम मोरे या नाममध्ये त्यांनी केलेलं आहे. हवालदार हविलदारमध्ये जरासं स्पेलिंगचा अजून विषय तो आता सॉर्ट आउट करतो, परंतु त्यांनी नाम बदलून एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असं त्यांनी केलेलं आहे. त्यांची ओरिजिनल मागणी होती की ईश्वर दयाराम मोरे ब्रॅकेटमध्ये एक्स आर्मी, माजी सैनिक असं त्यांनी मागितलं होतं, परंतु त्या आपल्याला करता येत नाही. तो जो करता येतो नामाच्या आधी आपण प्राध्यापक लावू शकतो, डॉक्टर लावू शकतो, आर्मीच्या आपल्याकडे पदवी असेल लेफ्टनंट जनरल, सिपाही, मेजर, सुभेदार मेजर, वो सगळं लावता येतो. तो त्यांनी एक्स हवालदार ईश्वर दयाराम मोरे असा त्यांनी दिलेला आहे. तो ईश्वर दयाराम मोरे आपण स्वीकारलेला. अच्छा, एक और गोष्टी आपल्याला घडलेला आहे जो मी आपल्याला निर्देशात आणून देतो. आज जवळपास 3 वाजून 5 मिनिटात एक ईमेल मुख्य निवडणूक अधिकारीकडून आपल्याला प्राप्त झाला की एक अखिल भारत हिंदू महासभा नावाची एक पक्षनी आपल्याकडे नामनिर्देशन भरलं होतं.
त्याचे नामनिर्देशनवर भारत निवडणूक आयोगाकडे कोई ना एक कोई व्यक्तींनी बँगलोरमधून एक व्यक्तींनी ऑब्जेक्शन, त्यांचे AB फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं नामनिर्देशन पत्र प्रथमदर्शनी 100% पात्र होता, त्याच्यावर साईन होता, ॲड्रेस होता आणि भारत निवडणूक आयोगाच्या यादीवर त्यांचं नाम होता. आपण त्याची पडताळणी केली आणि सगळे जो राजकीय पक्ष आणि कॅन्डिडेट्स जो त्या दिवस स्क्रुटनीचे दिवस या ठिकाणी उपस्थित होते, आपण त्यांना क्लिअर कट विचारला 4 वेळा की बॉस याच्याबद्दल कोणाला आक्षेप आहे का. एक भी आक्षेप त्या संदर्भात प्राप्त नाही होता, एक भी सूचना या संदर्भात आपल्याकडे प्राप्त नाही होती. आपण याची माहिती मुंबईला निवडणूक अधिकारी महोदयकडे पण पाठवलं, मुख्य निवडणूक अधिकारी महोदयकडे, तिथून पण काय, परंतु काल रात्री त्यांना काही ईमेल प्राप्त झाला की याच्यावर वाद चालू आहे, काहीतरी सुप्रीम कोर्टात वाद चालू आहे. तर याबद्दल निर्णय आपला आता भारत निवडणूक आयोगाकडून निर्णय असा प्राप्त झाला की त्याला इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून आपण ट्रीट करावा, त्यांच्या AB form नामंजूर करावा. ते कोई रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नाव नाही होते, तो रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीचे नसल्यामुळे त्यांनी 10 सूचकांचं नाम त्याच्यामध्ये भरलं होतं. 10 सूचकांचं नाम भरताना त्यांनी जो त्यांना जो सिम्बल अलॉटमेंट असतो, त्यांना जो चिन्ह अलॉटमेंट असतो ते पण स्वतंत्र रीती असतो, म्हणजे त्याला म्हणजे फ्री सिम्बलमधूनही घ्यावा लागतो. तो याच्यामध्ये ओनली हे होता की त्यांचं नाव राजकीय पक्षामध्ये येणार की स्वतंत्रमध्ये येणार. तो भारत निवडणूक आयोगाने जो आपल्याला निर्णय आता ईमेल जो मी म्हटलं ना, ईमेल प्राप्त आहे, तो ईमेलमध्ये त्यांनी असा आदेश प्राप्त पाठवलेला आहे की याला तुम्ही याच्यामध्ये घ्या, म्हणजे स्वतंत्र कॅन्डिडेट म्हणून घ्या. तो एक छोटा बदल या वरच्या लेवलवर झालेल्या निर्णयामुळे तो आपल्याकडे राजकीय पक्ष म्हणजे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष 3 कॅन्डिडेट झाले, त्याच्यामध्ये 2 राष्ट्रीय और 1 राज्यस्तरीय, 2 कॅन्डिडेट रेकग्नाइज्ड म्हणजे रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पार्टीचे झाले आणि उर्वरित जो 9 कॅन्डिडेट्स आहे, आता I think 14 आहे ना, 9 2 5, हां 9 कॅन्डिडेट आहे ते झाले स्वतंत्र इंडिपेंडंट कॅन्डिडेट झाले. ठीक आहे, ये क्लॅरिटी राहू द्या, because ये तक्रार आधी नंतर प्राप्त झाली आणि या आदेश आपल्याला प्राप्त झाला, तर त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये हे पण केला. ठीक आहे, और काही विषय? अच्छा एक सेकंड, ये निवडणूकच्या प्रक्रियामध्ये झाले नामनिर्देशन आपण टप्प्याटप्प्याने घेऊ, because आपले बाकी पण काही मुद्दे आहे नामनिर्देशनच्या संदर्भात, because आपला आचारसंहिता, प्रचार, खर्चा वो आता सुरू होणार आहे पूर्ण खेळ, तो आता त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. मतदार जनजागृती, because हा एक मोठा विषय झाला, क्योंकि महाराष्ट्रामध्ये जो मतदारांची टक्केवारी आहे, मतदान किती झाले त्याच्यावर जरासा मागच्या इलेक्शनच्या तुलनेने प्रत्येक ठिकाणी काय प्रमाणात कमी होत आहे, तर त्याच्याबद्दल जळगाव जिल्हा काय करतात त्याबद्दल पण आपल्याला बोलायचं. आणि पारदर्शकता आपण 100% ठेवलेली आहे प्रत्येक प्रोसेसमध्ये आणि सगळ्यांना म्हणजे एक व्यवस्थितपणे जेवढा आपण क्लिअर कट निवडणूक प्रक्रिया करू शकतो आपण करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि म्हणजे सगळे नियमाला 10-10 वेळा तपासून आपण कारवाई केली. ठीक आहे, आता मी और काय, हा आता नामनिर्देशन प्रक्रियाबद्दल कोई प्रश्न असेल तर आता विचारू.
आम्हाला जळगाव आणि रावेर अशी निवडणूक लढवणारे आणि माघार घेतलेले अशांची नावाची यादी.
आपल्याला काही वेळात मुख्य निवडणूक अधिकारीकडून ते मान्य झाल्यानंतर आपले व्हॉट्सॲप ग्रुपवर, आपले नोटीस बोर्डवर ते काही वेळात मिळून जाईल, अगदी काही वेळात. आता ऑलरेडी मी यादी तर वाचलेलंही आहे, परंतु फायनल तुम्हाला फायनल क्रमांकसहित आपलं मिळून जाईल. क्रमांकमध्ये जरासा स्पेलिंग या सगळ्या गोष्टीबद्दल जरासा हे असतो, तर ते एक वार तपासून झालं तर गडबड होणार नाही.
सर, एक अपक्ष उमेदवार
इझिली आज 6 वाजता ठेवलं होतं आपण या प्रेस कॉन्फरन्स 6 वाजता ठेवलं होतं की आत्ता देता आला पाहिजे, परंतु हे जो प्रॉब्लेम झाला त्यामुळे आपल्याला जरासं वाट पाहावं.
ते बॅलेट क्रमवारी कशी राहील?
पिनाटे साहेब, एक
क्रमवारी देवनागरी भाषामध्ये मी सांगतो, देवनागरी भाषेमध्ये त्यांचे मूल नाम प्रमाणे राहील. मूल नाम जो त्यांनी नाम निर्देशन पत्रवर भरलेला मूल नाम प्रमाणे राहील. और उसमें पहले मान्यता प्राप्त राजकीय पक्ष, त्याच्यानंतर आपले अनरेकग्नाइज्ड रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टी, त्याचे मराठी काय असेल,
प्रादेशिक.
नोंदणीकृत अमान्यता प्राप्त.
नोंदीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्ष आणि स्वतंत्र राजकीय पक्ष, आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्यांची ये. और एक और डाऊट होता लोकांच्या मनात, म्हणजे त्यांच्या देवनागरी भाषेमध्ये मूल नाम म्हणजे डॉक्टर वगैरे ते लावता येत नाही, त्यांचे मूल नाम जसे डॉक्टर आयुष प्रसाद करण्याचे का ओनली आयुष प्रसाद अप्रमाण, आणि जो त्यांनी नामनिर्देशनमध्ये भरलेला. आणि तिसरी जो फायनल गोष्टी आहे, राजकीय स्तरावरचे पक्ष आणि राष्ट्रीय स्तरावरचे मान्यता प्राप्त पक्षाच्या नाम म्हणजे स्टेटस सेम आहे. तो असं नाही की ते राष्ट्रीय आहे तर त्यांचे वर येणार आणि यांच्या खाली, असं नाही, दोनोंचे स्टेटस सेम आहे. आणि त्याच्यामध्ये अक्षरी देवनागरी अक्षरी.
सर, एक अपक्ष उमेदवार आहेत प्राध्यापक आशिष जाधव नावाचे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे रक्षाताई खडसे यांच्या उमेदवारीला.
हाँ, रेफरेंस नहीं किया, लेकिन उसका ये चालू सीओ ऑफिस का
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जी नोटीस काढलेली 135 कोटीची वसुलीची, ती महसूल विभागानेच काढलेली आहे.
सर, ठीक ठीक है, ओके.
तर मग आता आक्षेप नोंदवून काही कारवाई झाली असं त्यांचा विचार.
नाही, ऐका, या विषयाबद्दल टोटली एक गोष्टी आहे की आदरणीय रिटर्निंग ऑफिसर महोदयांनी आपला लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे आणि एक वेळा त्यांनी लेखीमध्ये निर्णय दिलेला आहे, त्या लेखीचा निर्णय सगळ्यांना जग जाहीर आहे आणि त्या लेखीचा निर्णय म्हणजे ऑलरेडी म्हणजे प्रकाशित करण्यात आलेला आहे, त्याच्यावर काय बोलणं योग्य नाही आहे. जो निर्णय आहे आणि ते स्पीकिंग ऑर्डर, डिटेल्ड ऑर्डर त्यांनी दिलेला आहे आणि त्या निर्णयाचे सगळे हिशोब त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि as per Election Commission of इंडियाच्या गाईडलाईन्सप्रमाणे निर्णय जो काही आहे ते अगदी योग्य निर्णय घेण्यात आलेला आहे.
पिनाटे साहेबांकडे तक्रार नाही आहे.
त्यांनी निर्णय दिला की नाही?
कोणती?
ते प्राध्यापक डॉक्टर आशिष जाधव.
हा, त्यांच्या बाबतीत त्यांनी 108 वगैरे काहीतरी लिहिण्याची मागणी केलेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन असं म्हणलं की हां,
108 नाही, रक्षाताईंच्या उमेदवारी संदर्भात त्यांचा आक्षेप.
एक कॅन्डिडेटने दुसरे
ते तर आज आक्षेप अर्ज आला त्यांचा. ज्या दिवशी स्क्रुटिनी होती त्या दिवशी एकच अर्ज होता वसंत कांडेलकर यांचा, त्या दिवशी त्याच्याबद्दलचा निर्णय दिलेला आहे. त्यांनी आज काहीतरी आता एक अर्ज आणून दिलेला आहे मला, पण ते स्क्रुटिनी झाली त्या दिवशीच व्हॅलिड झालेला आहे अर्ज.
उसके बाद वो अर्ज येत नाही.
आज आता काय
ठीक आहे. अच्छा, झाला हे विषय.
85 के ऊपर का जो वोटिंग करने वाले हैं अपन, जो बेड रेस कर रहे हैं, उनका कब शुरू होगा?
और मेरे को भी चाय दे दो यार. <laughs> म्हणजे
चाय पे चर्चा.
हाँ, चलो, 85+ का. हाँ, एक एक करके बोलतो.
सर, रावेरमध्ये किती श्रीराम पाटील
तो यादी मिळेल ना साहेब. आपण कुठल्याही कॅन्डिडेटचे नाव फक्त स्क्रुटिनी सोडून काय घेत नाही. ठीक आहे हो. अच्छा, आता मी पुढच्या टप्प्याबद्दल बोलतो. आता पुढच्या आठवड्यापर्यंत, देखो, आपलं दर आठवडा प्रेस कॉन्फरन्स होत आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत दोन विषय सुरू होतात. नंबर 1, प्रचार सुरू होत आहे. प्रचारमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण गोष्टी आहे ते खर्चाच्या संदर्भात. खर्चाच्या संदर्भात जो गोष्टी आहे, आचारसंहिता पालन करण्यासाठी आपण सगळ्यांना आचारसंहिताची पुस्तक आपण दिलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, फोटोग्राफमध्ये आपण एक गठ्ठा द्यायचा आहे. ठीक आहे, क्लिअर कट पुस्तकाची यादी दिलेली आहे. आज जो पात्र ठरलेले उमेदवार आहे, सगळ्यांना 100 पाना, 18 पान 17 पत्र इतना दिलेले आहे. सगळे माहिती त्याला त्यामध्ये साईन करून सिस्टमॅटिकली बंच दिलेले आहे. सगळ्यांकडून रिसिव्हिंग घेतली आहे. दोन उमेदवार या मीटिंगमध्ये आले नाही होते, त्यांच्याकडून हा रिसिव्हिंग घेण्यात आलेली नाही. I hope I am clear. दुसरी गोष्टी, या सगळे बाबी जो आहे आपली इलेक्शन प्रक्रियामध्ये या सगळे गोष्टी आपण केलेली आहे. दुसरी गोष्टी आहे की त्याला उद्या खर्चाचं प्रशिक्षण, उमेदवार अथवा त्यांच्या खर्चाच्या संबंधामध्ये जो त्यांचे एजंट्स आहे, त्यांच्या उमेदवारांच्या प्रशिक्षण जिल्हा परिषदच्या पहिल्या मंजिल हॉलमध्ये लावण्यात आलेलं आहे सकाळी 11 वाजता. त्या ठिकाणी दोनों रावेर आणि जळगाव दोनोंची प्रशिक्षण त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये आवर्जून सगळे उमेदवारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. खर्चाचे हिशोब यदि वेळेवर नाही दिला तर त्यांच्यावर कारवाई नियमाप्रमाणे होऊ शकतात. भविष्यामध्ये निवडणूकमधून त्याला बॅन करता येऊ शकतात. याबद्दल आपण खात्री करून घ्यावा. पुढचा विषय, उमेदवारांनी 2 तारीख, 7 तारीख आणि 11 तारीख, बरोबर, उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी देण्यात यावा. सॉरी, ये उमेदवारी खर्चाचा अहवाल देण्यात यावा. ठीक आहे, हा खर्चाच्या अहवालाची परिपूर्ण तपासणी होणार आहे आणि त्याच्यासाठी एक वरिष्ठ भारत इन्कम टॅक्स विभागाच्या, आयकर विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक एक रावेरसाठी आणि एक जळगावसाठी करण्यात आलेली आहे. ते त्याची तपासणी करणार आहे. आपल्या डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिसर महोदय, कॅफो जिल्हा परिषद, कॅफो महानगरपालिका त्याला मदत करणार आहे आणि प्रत्येक तालुकामध्ये भारत सरकारचे जो अधिकारी आहेत त्यांची नेमणूक करण्यात आली असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर म्हणून आणि ते परिपूर्ण तपासणी या संदर्भात करणार आहे. व्हिडिओग्राफी टीम ऑलरेडी ऍक्टिव्ह आहे, ते आणखी ऍक्टिव्ह होणार. सगळे उमेदवारांच्या मागे ते फिरणार. तो सगळे लोकांनी व्यवस्थित हिशोब द्यावा. रेट चार्ट आपण क्लिअर कट देण्यात आलेला आहे आणि आज रेट चार्टच्या संदर्भात लोकांनी कौतुक पण केली की सगळे आयटम घेण्यात आलेला आहे, वाजिब दर घेण्यात आलेला आहे.
काही दर बद्दल जरासं होतं की जरा जादा दर घेण्यात आलाय, परंतु वाजिब दर बद्दल लोकांनी कौतुक पण केलेले, याच्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. आणि भरपूर नवीन आयटम्स आपण घेतलेली आहे जो आधीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये नाही होता, सो that 100% खर्च आपण याच्यामध्ये भाजवता येतो. ही एक महत्वपूर्ण गोष्टी. दुसरी गोष्टी ही आहे की कुठलेही लँडिंग, अनशेड्यूल्ड लँडिंगसाठी आपली सगळे परवानगी ARO कडे आहे, म्हणजे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारीकडे. बाकी जो एकमेव जो आपल्याकडे लँडिंग म्हणजे परवानगी जिल्हा स्तरावर आहे ते वाहनाची परवानगी, because वाहन जो आहे ते मल्टिपल विधानसभा मतदारसंघात जाऊ शकतो, तो त्यामुळे ओनली वाहनाच्या आपल्याकडे ठेवला, बाकी सगळे खाली आहे. ते कुठलेही हॉल इन्क्लुडिंग शासकीय व शाळेच्या जो मोठे मोठे ग्राउंड आहे ते घेऊ शकतात, त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम घेऊ शकतात. फक्त सगळ्यांना उपस्थित होणं, उपलब्ध होणं पाहिजे आणि सगळ्यांना रोटेशनमध्ये म्हणजे त्यांच्या मागणीनुसार ते देण्यात यावा याची सूचना देण्यात आली आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत निवडणूक प्रक्रियेमध्ये जो एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट होणार आहे ते आहे होम वोटिंग. आपल्या जिल्ह्यामध्ये 1523 आहे फायनल यादी, हा 1523 लोकांना, I think मैं एक्झॅक्ट आकडा एक सेकंड बस कन्फर्म करतो because वो डेली अर्ज येत आहे. हा 1525 आहे, चलो 1505 वो वाढला असेल मे बी, I don't. 1525 लोकांना होम वोटिंगची मान्यता देण्यात आली आहे. 4-5 या 2 दिवसमध्ये त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मतदार नोंदवण्यात येणार आहे. प्रक्रिया पोस्टल बॅलेट वाली आहे, फक्त या मतदान आपला नोंदवण्यात येणार आहे. आता मी मतदार यादी फायनल झाली आहे, मतदार यादीच्या प्रत उमेदवारांना मिळणार आहे आणि त्यांनी हा मतदार यादीच्या प्रत घेऊन त्या सगळ्या गोष्टीच्या करावा. मान्यता 12 प्रकारची आहे. वैसे मी तुम्हाला अगर सांगतो, मिरवणूक, पदयात्रा, रॅलीची एक प्रकार आहे, फ्लेक्स बॅनर बोर्डचे एक प्रकार आहे, सोशल मीडियाची म्हणजे प्री मान्यता MCMC जिल्हा माहिती अधिकारीकडे एक प्रकार आहे, शाळेच्या मैदान, सभा ना हरकत दाखिला, ध्वनी परवानगी पोलीस स्टेशन करून आहे, हेलिपॅड हेलिकॉप्टर उतारण्याची परवानगी आहे, उमेदवारांच्या तात्पुरती प्रचार कार्यालय स्थापन करण्याबद्दल आहे, राजकीय पक्षाचे जिल्हा अध्यक्षांच्या प्रचार वाहनची परवानगी हे जिल्हा निवडणूक अधिकारीकडे आहे, प्रचार वाहन हे म्हणजे हे आहे, खासगी जागेवर जाहिरात फलक लावण्याच्या बद्दल एक आहे, पोस्टर झेंड्याच्या बद्दल आहे, जाहीर सभा वगैरे घेण्याच्या संदर्भात आहे. असे 12 प्रकारचे मान्यता. ओके, आता मी जरासं सांगतो. दिव्यांग मतदार जळगावमध्ये 10,261 आहे, रावेरमध्ये 11,000.
10,000
बहुत स्लो जातो यार, चाय ले लू फिर, तुम्ही रेकॉर्ड करता यामुळे मी घेतो.
काय झालं? काय केलं?
अरे रेकॉर्ड थांबून घ्या, काय देऊ बाद में बाईट देतो.
हाँ?
चाय पे चर्चा.
नहीं, चाय पे नहीं चर्चा ये. चलो, 10,261 जळगावमध्ये दिव्यांग लोकांची नोंदणी झालेली आहे. 10,261, 10,261. रावेर 11,238. सर्वाधिक दिव्यांग बांधव आपले 40 गावमध्ये आहेत, 2456. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये 21,499, 21,499, 21,499.